खालापूर हद्दीत जुन्या मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्गावर दुचाकी झाडावर आदळून झालेल्या भीषण अपघातात दोन युवकांचा मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना शुक्रवारी संध्याकाळी 4:30च्या सुमारास विणेगाव ते कलोते गावाच्या दरम्यान घडली. अपघातात मृत्यू झालेल्यांची नावे राहुल बटुला, वय 25, राहणार मानखुर्द आणि विशाल दत्तात्रय गायकवाड, वय 28, राहणार बीड अशी आहेत. हे दोघे दुचाकीवरून पनवेलहून खोपोलीच्या दिशेने प्रवास करत होते. भरधाव वेगात असताना राहुल याचे दुचाकीवरील नियंत्रण सुटल्यामुळे दुचाकी रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडावर आदळली. या अपघातात दोघांच्याही डोक्याला गंभीर दुखापत झाली. अपघात इतका भीषण होता की राहुलचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर विशालला तातडीने उपचारासाठी पनवेल येथे नेले जात असतानाच वाटेत त्याचा मृत्यू झाला. दोघांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी खालापूर ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले आहेत. दरम्यान खालापूर पोलीस ठाण्यात या अपघाताची नोंद करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. Janoday करिता मनोज कलमकर, खालापूर.